नमस्कार प्रेक्षकांनो, इंद्रायणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या, म्हणजे मालिकेचे पुढील अपडेट्स आपल्याला पाहायला मिळतील. तर आपल्याला असं पाहायला मिळतं की इंदू व्यंकू महाराजांना सांगत असते की हे सगळं खोटं आहे, ते खोटारडे आहेत. व्यंकू महाराज म्हणतात, काय खोटं आहे बाळा? शकू म्हणते, इंदू तू काय बोलतेस बाळा? हे बघ, आपल्याला माहीत नसताना असं काहीही कुणालाही खोटं बोलायचं नाही आणि खोटं म्हणायचं नाही. तुला ते आवडत नसतील ना तर तसं सांग, पण ते खोटं बोलतायत असं बोलू नकोस. इंदू म्हणते, नाही, ते खरंच खोटे आहेत. ते म्हणत होते मंदिर पाहिजे, प्रॉपर्टी पाहिजे आणि ते दोघं बहीण भाऊ पण नाही आहेत. हे ऐकून शकुंतला आणि व्यंकू महाराजांना धक्काच बसतो. व्यंकू महाराज म्हणतात, काय? इकडे ये, ये बोल. ते नारायणीताईला सामान्य सामान्य म्हणत होते असं इंदू म्हणते. शकुंतला म्हणते, अगं असं तर मग पसंती कशी काय केली, मग हो कसे म्हटले? इंदू म्हणते, त्यांना आपलं देऊळ पाहिजे म्हणून. व्यंकू महाराज म्हणतात, तुला हे कोणी सांगितलं? इंदू म्हणते, मी ऐकलं त्यांचं बोलणं. मी त्यांचा विसरलेला मोबाईल द्यायला गेले होते तेव्हा ते बोलत होते. प्रेमनाथ खोटा आहे आणि ती चंद्रलेखा पण. तुम्ही लग्न थांबवा महाराज. तेवढ्यातच तिथे आनंदी येते. आनंदीनं सगळं बोलणं ऐकलेलं असतं आणि आनंदी म्हणते, काय म्हणलीस तू? त्या रागातच म्हणतात, काय म्हणलीस? इंदू व्यंकू महाराजांच्या मागे जाऊन लपते. आनंदी म्हणते, उचलली जीभ लावली टाळ्याला. ते इतरांना असेल तुझं कौतिक, मला नाही. माझ्या पोरीच्या सुखाच्या आड येतीस काय गं? जीव घेईन तुझा. व्यंकू महाराज चिडून म्हणतात, वहिनी उगीच तुम्ही तिच्याशी असं बोलू नका. आनंदी म्हणते, उगाच बोलत नाहीये. आणि त्या तिला मारायला येतात. व्यंकू महाराज ओरडतात, वहिनी हात उचलायचा नाही तिच्यावरती. आनंदी म्हणते, व्यंकट भाऊजी तुम्ही नेहमी तिला पाठीशी घालता या पोरीला, पण आता बास झालं, आता नाही. हे आता माझ्या डोक्यावरून जात आहे. माझ्या पोरीच्या भविष्याचा सवाल आहे. इतकं चांगलं स्थळ आहे, लाखात एक आहे, त्या पोरानं पसंती दिली आहे आणि ही पोरगी बिब्बा घालती मधी, खोटं नाटं बोलती, खोटारडी. इंदू म्हणते, मोठ्या बाई, इंदू कधीच खोटं बोलत नाही, उलटं ते विंजे खोटे आहेत. आनंदी जोरात चिडून म्हणते, गप. व्यंकू महाराज म्हणतात, वहिनी हे असं तुम्ही नेहमी पाठीशी घालताना म्हणून ती शेफारली आहे पोरगी असं आनंदी म्हणते. आता तुम्ही बास झालं, आता गप्प बसा. तुमचं खूप ऐकून घेतलं मी. या लोकांना घरामध्ये आश्रय दिला, खरं तर दिग्रसकरांच्या पायरीवरती सुद्धा पाय ठेवण्याची लायकी नाही यांची. इंदू म्हणते, नाही मोठ्या बाई, खरंच ते खोटारडे आहेत विंजे. आनंदी जोरातच ओरडते, इंदे. व्यंकू महाराज म्हणतात, वहिनी. तेवढ्यातच दत्तोबा इंदूला हाका मारत येतात किचनमध्ये. चल बाळा इंदू, बाहेर चल. आनंदी रागातच दत्तोबांकडे जाते. दत्तोबा, दत्तोबा, हे शिकवलं का तुम्ही तुमच्या भाषेला? तुम्हीच फूस लावली असेल है ना? आत्ता म्हणते, नाही नाही मोठ्या बाई, हे काय बी नाही शिकवत तिला.
ती खोटं बोलली. दत्तोबा म्हणतात, सुशीला, इंदू कधीच खोटं बोलत नाही. इंदू काय झालंय मला सांग. इंदू आत्तोबांना म्हणते, तो विंजय बदमाश आहे, तो आपल्या नारायणीताईला फसवतोय. आनंदी डोक्याला हात लावून म्हणते, व्यंकट भाऊजी या पोरीचं तोंड बंद करा आधी, बास झालं. आणि माझ्या होणाऱ्या जावयाबद्दल खोटं नाटं बोलली ही पोरगी. काही झालं तरी माझ्या पोरीच्या भविष्याचा सवाल आहे, बंद करा हिला. व्यंकू महाराज म्हणतात, अहो वहिनी, नारायणी आमची पण कोणीतरी लागते ना, आम्हाला सुद्धा तिच्या भविष्याची काळजी आहे. आनंदी म्हणते, नाही, कोणी लागत नाही, कोणीच नाही आहे ती तुमची. तुम्हाला नारायणीपेक्षा ही नतभ्रष्ट कार्टी महत्त्वाची वाटते ना? ठीक आहे, जाऊ दे, बास झालं, आता डोक्यावरून पाणी चाललंय, मी खूप ऐकून घेतलं, आता नाही. आता ना काय तो फैसला होऊनच जाऊ दे. आत्ता मला सांगा की तुम्हाला कोण महत्त्वाचं आहे? एक तर या घरामध्ये मी राहीन किंवा ही पोरगी राहीन, सांगा. व्यंकू महाराज म्हणतात, इंदू या घरातून कुठेही जाणार नाही. आनंदी म्हणते, असं आहे का? ठीक आहे, राहू दे तिला इथंच, मी चालले. असं म्हणत त्या रागातच तिथून निघून जातात. त्या बाहेर पडतात आणि परत माघारी येतात आणि इंदूचा हात धरून तिला बाहेर आणतात. व्यंकू महाराज मागे मागे पळत असतात, तिचा हात धरतात, म्हणतात, अहो वहिनी काय करताय हे, सोडा तिला. आनंदी म्हणते, हिला घराबाहेर नेऊनच सोडणार आहे, तुम्ही हिचा हात सोडा, माझ्या पोरीच्या आयुष्यावरती उठली ही पोरगी. व्यंकू महाराज म्हणतात, ती जाणार नाही, तुम्ही हात सोडा, आता आता ताई पण असा करू नका. आनंदी म्हणते, हिला मी घराच्या बाहेर काढूनच सोडीन. इंदू म्हणते, मायो आ. व्यंकू महाराज म्हणतात, वहिनी अहो दुखतंय तिला, सोडा, तुम्ही तिचा हात सोडा. आनंदी म्हणते, होय का, हात दुखतोय का, दुखतोय का, मग तुम्ही सोडा की. व्यंकू महाराज म्हणतात, सोडतोय, पण तुम्ही पण हात सोडा हां तिचा. व्यंकू महाराज हात सोडतात. आनंदी लगेच इंदूला ओढतच बाहेर न्यायला लागते. तेवढ्यातच दत्तोबा आडवे येतात, म्हणतात, मोठ्या भाईसाहेब हात जोडतो, इंदूसोबत असं वागू नका. आनंदी म्हणते, ओ दत्तोबा व्हा बाजूला. ए सुशीले सांग तुझ्या नवऱ्याला, आणि सामान भर तुझं, सामान भरा तुम्ही पण, इथं थांबायचं नाही, निघायचं तुम्ही. सुशीला म्हणते, मोठ्या बाई आम्ही कुठं जाणार? आनंदी म्हणते, कुठेही जा, मसनात जा, मला काय सांगू नका, चला तुमचं तुम्ही सामान बांधा. तेवढ्यातच व्यंकू महाराज तिथे पुढे आडवे जातात आणि दत्तोबांना थांबवतात, म्हणतात, कुणीही कुठेही जाणार नाही. आनंदी म्हणते, व्यंकट भाऊजी माझ्यामध्ये येऊ नका हा, तुमचाही मी मान ठेवणार नाही. व्यंकू महाराज म्हणतात, मी त्या गोष्टीची अपेक्षा तुमच्याकडून करतच नाही. मला पण आज एकदाच सांगून ठेवतो तुम्हाला की इंदू या घराबाहेर जाणार नाही म्हणजे नाही. हात सोडा तुम्ही तिचा, सोडा हात. आनंदी म्हणते, नाही सोडणार. व्यंकट भाऊजी या पोरीसाठी तुमच्या स्वतःच्या बहिणीचा अपमान करताय तुम्ही. हां, ही कार्टी इथं राहावी म्हणून तुम्ही मला बाहेर जायला सांगताय. नाही राहत मी इथं या घरात बी, असं म्हणत म्हणते आणि म्हणते, मी स्वतःचा जीव घेते. शकुंतला म्हणते, अहो मोठ्या बाई काय बोलताय तुम्ही हे? आनंदी जोरातच ओरडते, बस.
कोणीही मध्ये यायचं नाही, कोणीही काही बोलायचं नाही. मी माझ्या डोक्यावरती रॉकेल ओतून घेते आणि काडीच लावते. मागच्या विहिरीत जाऊन जीवच देईन मी. मी काय पण करू शकते. आता मी माझा जीव पण घेऊ शकते. माझ्यामध्ये कोणीच यायचं नाही. मी मारून घेते स्वतःला, निघून जाते या घरातून. व्यंकू महाराज म्हणतात, वहिनी तुम्हाला काय करायचं आहे ना ते करा, पण आज एकदाच शेवटचं सांगतो, इंदू या घरातून कुठेही जाणार नाही. आज त्याच कारण मी तुम्हाला एकदा सांगूनच टाकतो. आनंदी म्हणते, काय हा अजून काय ऐकवायचं आहे तुम्हाला, बोला ना व्यंकट भाऊजी बोला. व्यंकू महाराज म्हणतात, काय आहे ना, मला खरं तर असं म्हणतात शकुंतला मानेने नाही असं म्हणते. व्यंकू महाराज थांबतात आणि तिथून निघून जायला लागतात. आनंदी म्हणते, बोला की आता का गप्प बसलायत? व्यंकू महाराज म्हणतात, ऐकायचं ना तुम्हाला, आता ऐकाच तुम्ही. मी एवढंच काय, या घरातून कुणीही तिला इंदूला बाहेर काढू शकत नाही. मी नाही काढू शकत, तुम्ही नाही, आणि घरातला कोणताही व्यक्ती तिला बाहेर कधीही बाहेर काढू शकणार नाही. आनंदी म्हणते, आत्ता मी हिला घराच्या बाहेर काढणार आणि काढून दाखवतेच. अशी ही कोण लागून गेली आहे तुमची, असं म्हणत आनंदी इंदूला ढकलून देते. व्यंकू महाराज तिला पकडतात. व्यंकू महाराज म्हणतात, थांबा, ती या घरची मालकीण आहे. आणि हे ऐकून आनंदीला धक्काच बसतो. दत्तोबा सुशीलाला कळतच नसतं. व्यंकू महाराज म्हणतात, तीच या घराची मालकीण आहे, तीच आहे. आनंदी म्हणते, खोटं बोलताय तुम्ही, काय बोलताय हे? व्यंकू महाराज म्हणतात, खोटं बोलायची सवय नाही वहिनी मला. मला माहिती आहे तुमचा विश्वास बसणार नाही, कुणाचाच बसणार नाही. आज सगळं पुराव्यानिशी दाखवतोच तुम्हाला सगळं, इथेच थांबा असं म्हणत ते आत जातात आणि कागदपत्र घेऊन येतात. आनंदीच्या समोर धरतात, म्हणतात, वाचा. आनंदी ते वाचते, तिला धक्काच बसतो. व्यंकू महाराज म्हणतात, काय लिहिलंय त्यात, एकदा नीट वाचा. सातबारा आहे तो जमिनीचा. आत्ताही त्या सातबाराच्या कागदावर नाव कुणाचं आहे? सोपान सावता वाडीकर. आणि सोपान वाडीकर यांची एकमेव वारस म्हणून इंद्रायणी सोपान वाडीकर आहे. आणि सुशीलाचे तर डोळेच फिरलेले असतात हे सगळं बघून. व्यंकू महाराज म्हणतात, आलं का लक्षात? मी ठरवलं होतं की हे सगळं सांगायचं नाही तुम्हाला, पण आज वेळच तुम्ही तशी आणली आहे माझ्यावर. वाचा, सगळं नीट वाचून घ्या. आनंदी म्हणते, खोटं बोलताय तुम्ही. आणि ती ते कागद फेकून देते. ती म्हणते, ही वाडीकरांची जमीन मंदिराच्या नावावरती केली होती ना त्यांनी, मंदिरासाठी दान दिली होती. आता ती जमीन दिग्रसकरांची आहे. मला काय येड्यात काढताय का? मला काय माहीत नाही आहे का? व्यंकू महाराज म्हणतात, दानपत्र आहे का दिग्रसकरांकडे? नाही आहे. कुठलीही लिखापटी नाही आहे. सातबारावर नाव नाही आहे. अहो वहिनी, सगळं तोंडी झालंय, तोंडी. एक कागदही नाही आहे. त्यामुळं आजही कायदेशीररित्या ही सगळी जमीन वाडीकरांची आहे, दिग्रसकरांची नाही. आणि वारसा हक्काने इंदूची आहे. सुशीला खूपच खुश होते. आनंदी मटकन खालीच बसते. त्यामुळे आता असं वहिनी की विठुरायाचं मंदिर हे ज्या जमिनीवर उभं आहे ती जमीन, त्याच्या आजूबाजूची जमीन आणि हा वाडा, हा वाडा वाडा हा वाडा ज्या जमिनीवर उभा आहे ना ती जमीन इंद्रायणी सोपान वाडीकरच्या नावाने आहे.
आनंदी म्हणते खोटं आहे. व्यंकू महाराज म्हणतात हेच खरं आहे आणि आता तुम्ही स्वतःच्या अंगावर रॉकेल टाका, स्वतःला पेटवून द्या, नाहीतर विहिरीमध्ये जाऊन स्वतःला लोटून द्या, हे सत्य बदलणार नाही. आणि मग ते इंदूला घेऊन पुढे येतात आणि म्हणतात इंद्रायणी सोपान वाडीकर हीच या जमिनीची एकुलती एक वारसदार आहे आणि एकमेव मालकीण आहे. इंदू सगळ्या वाड्याकडे बघत असते आणि तिला काहीही समजत नसतं. आणि इथेच हा भाग संपतो. आपल्याला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ.